जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, विधानसभेची लगबग ही पार पडलेली आहे आणि आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं ते म्हणजे रिझल्टकडे. आता नेमका एक्झिट पोल कसा असणार आहे, एकंदरीत आढावा कसा असणार आहे आणि आमदार कोण होईल, बऱ्याच चर्चेला उधाण आलेले आहे. एकीकडे राजकारणात आतापर्यंत कधीच घडलं नाही तशा प्रकारची खिचडी ही झालेली आहे आणि मतदान हे पूर्णपणे वि-, विभागल्या गेलेले आहे, मतदान हे पूर्णपणे फुटल्या गेलेले आहे. आता नेमकंच रात्रीतून काय घडलं, या ठिकाणी जे एकतर्फ एकतर्फा मतदान होतं त्यामध्ये कशा प्रकारे विभागन झालेले आहे आणि खिचडी कशा प्रकारे झालेली आहे आणि यामधून काय निष्पन्न होते, कोण निवडून येते, या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल म्हणजे बेल बटनवर क्लिक केलं नसेल तर क्लिक करून घ्या आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. एकंदरीत मित्रांनो, बरीच काही यामध्ये राजकारणाची खिचडी होऊन बसलेली आहे. जे समीकरण जोडले होते त्या पद्धतीचं कोणाचंच हे बहुमत मिळालं नाही. एकीकडे भाऊ पाटील असतील हे सुद्धा रिंगणात उतरले होते, त्याचबरोबर विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे हे भाजप गटाकडून उभे उभे राहिले होते, त्याचबरोबर उभाला उबाठा गटाकडून रुपालीताई गोरेगावकर ह्या उभ्या राहिल्या होत्या. आणि अपक्ष उमेदवार आपण पाहू शकतो सुलतानकर साहेब असतील हे भाजपकडून गटातून बाहेर पडले आणि त्यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी ही लढवलेली आहे. त्याचबरोबर समाजसेवक समाजसेवक म्हणून डॉक्टर रमेश शिंदे हे सुद्धा बाहेर पडलेले आहेत आणि त्यांचासुद्धा उमेदवारी अर्ज हे दाखल केला होता आणि ते सुद्धा जी मेहनत जी मेहनत असेल, जी ताकद असेल त्यांच्या माध्यमातून लावलेली आहे आणि ते सुद्धा बहुमताने निवडून येतील अशी त्यांची सुद्धा खात्री आहे. त्याचबरोबर प्रकाश थोरात हे सुद्धा रिंगणात उतरले होते आणि आपण सर्वांनीच पाहिलेले, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. परंतु सर्वच लक्ष लागून राहिलं होतं ते म्हणजे हिंगोलीकडे. आता हिंगोलीकडे जे मतदान आहे ते कन्वर्ट कोणाच्या बाजूला होते त्या त्यावरच हे निवडणुकीचं चिन्ह किंवा आमदार हे ठरवला जाईल अशा प्रकारे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि त्याचबरोबर तालुका सेनगाव असेल यांचं मतदान कशा प्रकारे होते, कोणाच्या बाजूला कल फिरते त्यावर सुद्धा अवलंबून आहे. आता मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर जवळपास चाळीस टक्केच मतदान हे हिंगोलीत झालेले आहे. जर मतदानाची आकडेवारी आली असती तर यामध्ये भाजपला सुद्धा मोठा फायदा झाला असता. आता आपण समजून घेऊ की कोणाला हिंगोली जिल्ह्यात लीड, लीड असेल आणि कशी असेल. एकंदरीत आपण जर विचार केला तर विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे, समजा आपण गृहीत धरू की पंधरा टक्के यांना मतदान होईल, त्याचबरोबर रुपालीताई यांना पंधरा टक्के होईल, अशा प्रकारचा आढावा आहे. आणि आता राहिलं दहा टक्के मतदान, ते होईल डॉक्टर रमेश शिंदे यांना, कारण तर यांना कोणता कोणाचाच विरोध नाही, कारण तर ते पहिलेच अपक्ष आहेत. याचं मतदानाचं विभाजन होणं तेवढं काही फारसं फरक पडत नाही, कारण तर हिंगोली जे असेल विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांना पंधरा टक्के गेलं, ते पाहुणे असतील सोयरे असतील, त्या कारणाने व्यापारी लाईन असेल, त्याचबरोबर काही ब्राह्मण समाज असेल, मारवाडी समाज असेल, एकंदरीत पंधरा टक्के मतदान आपण विद्यमान तान्हाजी मुटकुळे यांना पडलं असं गृहीत धरू. आता त्यामध्ये सुद्धा विभाजन आहे. सुलतानकर साहेब हे भाजप गटातून बाहेर पडल्या कारणाने जवळपास हे पंधरा टक्क्यातलं जे मतदान आहे त्यातलं पाच टक्के तरी मतदान सुलतानकर साहेब हे खाऊ शकतात, कारण तर तरुण वर्ग असेल, काही व्यापारी लाईन असेल, सुशिक्षित असल्या कारणाने त्यांच्याकडे काही प्रमाणात वळू शकते. आता सुलतानकर साहेब जर भाजप गटाकडून जे आमदार आमदार विद्यमान आमदार आहेत तान्हाजी मुटकुळे यांचं जर पाच टक्के पाच टक्के जर मतदान खाल्लं तर या ठिकाणी भाजप गटाला फक्त दहा टक्केच मतदान हे उरलेलं आहे. आता दुसरा विषय रुपालीताई गोरेगावकर. आता रुपालीताई गोरेगावकरचं त्याच प्रकारचं गणित आहे. एकीकडे राखीव जी सीट होती, प्रत्येक वेळेस आपण प जवळपास सलग पंधरा वर्ष भाऊ पाटील गोरेगावकर हे काँग्रेस पक्षाकडून निवडून आले होते आणि या ठिकाणी सुद्धा बंडखोरी करून किंवा त्यांना ते तिकीट मिळालं नाही कारणाने रुपीला रुपालीताई यांना तिकीट जाहीर झाल्या कारणाने ते बाहेर पडले आणि ते सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी सुद्धा दंड थोपटले थोपटलेला आहे. आपण पाहू शकतो की जे दोन दिवसापूर्वी कार्यकर्ते होते ते थंडगार बसलेले होते आणि दोनच दिवसात ते ॲक्टिव्ह झाले किंवा काही कार्यक्रम असतील ते कार्य करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि या ठिकाणी अपक्ष उमेदवार सुद्धा असलेले भाऊ पाटील गोरेगावकर हे सुद्धा एकदम भरारीला लागले. आता याच्यात सुद्धा विभाजन झालेले आहे. ज्या रुपालीताई पंधरा टक्क्यावर चालतील त्यातलं पाच टक्के भाऊ पाटील गोरेगावकर यांनी सुद्धा खातलेले खाल्लेलं आहे, म्हणजेच उबाठा गटाचं. आता राहिले पंधरा आणि पंधरा तीस आणि आपले त्यातले हे झाले दहा, म्हणजे सॉरी पंधरा आणि पंधरा तीस, तीस टक्के झालं. आता राहिले अपक्ष उमेदवार थोरात साहेब, याच्यात सुद्धा लढत असणार आहे, कारण तर या ठिकाणचं वंचितचं मतदान जे आहे ते विभागल्या गेलेले आहे. या ठिकाणी जे वंचित बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, यांचं जे मतदान आहे ते सुरुवातीलाच भाजपकडून भाजप भाजप गटाने खाल्लेले आहे काही आणि रुपालीताई यांनी खाल्लेले आहे काही, तर भाऊ भाऊ पाटील यांनी खाल्लेले आहे. आता या ठिकाणी अपक्ष उमेदवार जे असलेले प्रकाश थोरात यांना कदाचित यामधले दोन टक्के मतदान आपण गृहीत धरू की प्रकाश थोरात यांना साहेबांना मिळालेले आहे. परंतु जे आठ टक्के मतदान आहे ते आता कोणाला राहिलेले आहे? डॉक्टर रमेश शिंदे यांना. तर अशा प्रकारे हे गणित आहे. आता खेड्यापाड्याचा जर विचार केला तर काही ठिकाणी भाजप चाललेलं आहे, काही सर्कलला आपण पाहू शकतो की शेनगाव सर्कल असेल त्या ठिकाणी काही भाजपचे उमेदवार म्हणजे माननीय आमदार तान्हाजी मुटकुळे यांना काही प्रमाणात ते मतदान पडलेलं आहे आणि त्यांचा जो भाग होता, त्यांचं जे सर्कल होतं त्या ठिकाणी काही प्रमाणात ते चालू शकले नाही, असं लोकांचा एक्झिट पोल आहे. त्याचबरोबर आपण रुपालीताईचा जर विचार केला तर रुपालीताई आहे तर ते गोरेगाव साईडला काही प्रमाणात चाललेलं आहे. हिंगोली त्यांना मात्र फारसं काही मतदान पडण्याची मला शक्यता वाटत नाही, कारण तर काही पार्श्वभूमी असेल त्या कारणाने ते थोडेसे व्यापारी लाईन असेल ते त्या ठिकाणी चाललेले नाही. आता मित्रांनो रुपालीताईचं जर सांगायचं झालं तर गोरेगाव साईडला विभाजन झालेलं आहे, म्हणजेच भाऊ पाटील गोरेगावकर असतील ते त्यांचासुद्धा तेच गड आहे गोरेगावचा साईडचा, शेनगाव साईडचा, आणि रुपालीताईचा सुद्धा तेच गड तोच गड आहे. कदाचित यामध्ये विभाजन झालेलं असेल खेड्याच्या बाबतीत आणि भाऊ पाटील असेल यांनी रुपालीताईचं फारसं काही मतदान खाल्लं असं तरी दिसून येत आहे. आता राहिला वंचितचा प्रश्न. वंचितचं मतदान जे आहे ते वंचितने चाललेलं चालवलेलं आहे. प्रकाश थोरात हे काही भागात चालू शकले तर काही भागात त्यांना फारसं मतदान मिळेल असं तरी मला वाटत नाही. आता मित्रांनो त्याचबरोबर रुपालीताई झाल्या, त्याचबरोबर भाऊ पाटील झाले आणि वंचितचे प्रकाश थोरात झाले. आणि मित्रांनो आता राहिले विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांना फारसं काही गावातनी लीड मिळू शकते, कारण तर बऱ्याच समाजाची नाराजी असेल, शेतकरी वर्ग नाराज असेल, यांना फारसं मतदान मिळाले असेल मला तरी वाटत नाही. काही गावात चारशे मिळालं असेल, काही गावात दोनशे मिळालं असेल, काही गावात तीनशे मिळालं असेल, तर अशी एक सरासरी धरू आपण. परंतु रमेश शिंदे हे प्रत्येक गावातून जरी आपला त्यांना विचार केला मराठा बांधव असेल, सरासरी जरी अंदाज काढला तर एका गावातून जरी दोनशे धरलं तर त्यांचा लीडनुसार दोनशेच्या गणितनुसार बरेच काही गावात बरेच काही सर्कल आहेत आणि त्या माध्यमातून त्या त्या माध्यमातून यांना मराठ्याचं मतदान पडलेलं आहे. कारण तर ओबीसी वर्ग असेल, मुस्लिम वर्ग असेल, बौद्ध वर्ग असेल, बौद्ध मातंग वर्ग असेल यांना मतदान नाही पडलं, परंतु मराठा समाजाचं काही गावं अशी चालली की ऐंशी टक्के, साठ टक्के, तीस टक्के अशा प्रमाणे चालले. तर सरासरीचा जरी आकडा धरला तर आपण दोनशे प्रमाणे जरी धरलं तर यांना कदाचित हिंगोलीत लीड कमी मिळाल्या कारणाने, कोणत्याच पक्षाला चांगली लीड नाही मिळाल्या कारणाने हे कदाचित खेड्यापाड्यांना चालले, त्याचा काही इफेक्ट आणि जवळपास सात ते आठ टक्के जे मतदान आहे ते हिंगोलीत मिळाल्या कारणाने कदाचित यांचा विजय हे होऊ शकतो. तर अशा प्रकारे एक आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे सर्कल असतील, गाव असतील, त्यांच्या माध्यमातून जी माहिती मिळाली त्यानुसार मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी कोणताही अभ्यासक नाही, परंतु गाव लेवलवर जे चर्चा होतात किंवा आपण एखादी न्यूज घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला थोडीफार माहिती मिळते, त्यानुसार मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कोण निवडेल, कोण निवडून येईल हे आता येत्या दोन दिवसात आपल्याला समजणारच आहे, परंतु एक अंदाज आढावा घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.